जय शिवराय मित्रांनो, राज्यातलं वातावरण जे आहे ते आता खंड स्वरूपामध्ये झालेलं आहे. यामध्ये अधूनमधून थोडं ढगाळलेलं परिस्थिती आणि दिवस मावळतीला कुठे मोठे उजव्या किंवा डाव्या साईडला आपल्याला ते ढग जाताना दिसतीलच. आजच्या या लाईव्हचा उद्देश असा आहे, आज आहे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती. त्यांच्या जयंतीनिमित्त सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि विशेष म्हणजे आज आपण संध्याकाळी आपल्या याच इंस्टाग्राम अकाउंटवरून लाईव्ह येणार आहोत आणि त्या लाईव्हचा उद्देश असा आहे की शेतकरी समृद्धी मिशन नावाचा जो काही प्लॅन आपण मागील बऱ्याच दिवसापासून उल्लेख करतोय त्या प्लॅनचं वैशिष्ट्य काय आहे ते सगळ्यांनी ऐकून घ्या आणि आजूबाजूच्या किंवा सर्व मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण की शेतकरी समृद्धी मिशन ही काळाची गरज आहे. पावसासंदर्भातही तुम्हाला मी बोलणार आहे, त्यानंतरच्या कमेंट नंतर घेऊयात. तर बघा, शेतकरी समृद्धी मिशन काय भानगड आहे, शेतकरी समृद्धी मिशन का गरज आहे, आता यावर तरी आका. जवळपास आपण वीस किंवा पंधरा किंवा अजूनही वर्षापासून पाहतोय की शेतकऱ्यांचे दिवस येणार आहेत असं सांगितलं जातंय, असं ऐकलं जातंय, पण कुठली गोष्ट आयती येत नाहीये, ती आणावी लागते आणि ती खेचून आणावी लागते. उदाहरणार्थ महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलंय की बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांचं ठिकठिकाणी नुकसान झालंय. ती नुकसान आपण एकत्र येऊन चार दोन रुपये त्यांच्या अकाउंटला पाठवून ते सहजरित्या भरून काढू शकतो. कुठल्याही प्रकारचा पंचनामा नाहीये, कुठल्याही प्रकारची यामध्ये आट बी नसते. तर अशा प्रकारची ही प्लॅनिंग आहे. पण या प्लॅनिंगचे अजूनही महत्त्वाचे उद्देश जे आहेत ते खूपच आहेत. तर बघा, तर राज्यामध्ये आपण जर पाहिलं तर लाखो शेतकरी आत्महत्या करतोय. चार दोन ओळीमध्ये भावपूर्ण श्रद्धांजली आपला शेतकरी त्यांना वाहतोय, पण भावपूर्ण श्रद्धांजली व्हायला फक्त शब्द लागतात आणि चार दिवसानंतर ते गोष्टी आपण विसरतोय. पण चार दोन रुपये जर त्या शेतकऱ्याच्या अकाउंटला तुमच्या अकाउंटमधनं फोनपेला जर पाठवले तर त्या माणसाचा जीव वाचेल, त्याची समस्या जाणून घेता येईल. यामध्ये लाखो शेतकरी आपल्याला सामील करून घ्यायचे आहेत. गावानुसार, तालुक्यानुसार, जिल्ह्यानुसार पातळीवरती आपल्याला हा ग्रुप्स बनवायचा आहे, शेतकरी कनेक्ट करून घ्यायचा आहे. आता याचं महत्त्व काय आहे? उदाहरणार्थ आता तुम्ही सोयाबीन काढाल एक दीड महिन्यानुसार, तर एक दीड महिन्यानंतर सोयाबीन तुमच्या घरात जसा जसा येईल तसा तसा रेट किंवा बाहेरून देशातून माल आयात केला जाईल. ह्या शेतकरी चुकीच्या धोरणाला जबरदस्त दणका किंवा आळा बसेल, यालाच म्हणतात शेतकरी समृद्धी मिशन. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपल्यापैकी आपण जर एक लाख लोक जमा झालो याच्यामध्ये किंवा जॉईन झालो तर आपल्यापैकी एकाला सुद्धा जर कंपनीनं फसवलं जर असेल किंवा नुकसान आपलं त्यांच्या बियाण्यामुळे औषधामुळे जर झालं असेल, ती भरपाई करून घ्यायची ताकद आपल्या एक संघटनमध्ये राहील. आणि विशेषतः प्रत्येक गोष्टीमध्ये संघटन आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये एक एकत्रितपणा आलेला आहे. पण शेतकरी नावाचा असा घटक आहे तो आपल्या चुकीच्या गोष्टीमुळे एकत्र येत नाहीये. पारावरती झाडाखाली कुठे एखाद्या ठिकाणी बसल्याच्या नंतर ज्या गोष्टी काढताय तुम्ही मोठ्यापणाने की आम्ही एकत्र येत नाही, आम्ही वगैरे होत नाही, तुम्ही का येत नाही हे मलाही माहिती आहे. राजकारणाच्या आहारी गेलेल्या लोकांनो जरा सुधरा, एकत्र येण्याचा खटाटोप करा. अशा प्रकारच्या प्रत्येक गोष्टी प्रत्येक माध्यम आपण फेसबुकच्या माध्यमातून देखील सांगण्याचा प्रयत्न करतोय. आणि शेतकरी समृद्धी मिशनचा मेन अर्थ असा आहे की शेतकऱ्यांना एकत्रित करून त्यांची ताकद वाढवणं, त्यांना चुकीच्या धोरणाबद्दल खचून उठायला सांगणं आणि ह्यासाठी शेतकऱ्यांचा वाली आपणच बनणं, कोणी दुसरा येऊन बनणार नाहीये. शेतकऱ्यांचे कैवारी, शेतकऱ्यांचे अमुक तमुक हे फक्त दिसायला असतात, असायला दुसरीकडेच कनेक्ट असतात. खायचे आणि दाखायचे दात वेगळे असते. आता तुमचे काही हवामान अंदाज संदर्भात प्रश्न आहेत ते देखील बघूयात. जय शिवराय. आपल्यासाठी प्रत्येक गावानुसार, गाव गाड्याच्या वस्तीनुसार एक एक ग्रुप बनावा लागणार आहे. तो ग्रुप तालुक्याच्या ग्रुपशी कनेक्ट असणार आहे, जिल्ह्याच्या ग्रुपशी कनेक्ट असणार आहे. त्या माध्यमातून सखोल आणखीन माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. आज जे सांगितलं तुम्हाला थोडक्यामध्ये हे दोन ते तीन टक्के आहे. फेसबुकवरती काल दहा वीस टक्के सांगितलंय, ऐंशी टक्के प्लॅन हा वेगळाच आहे. या अंतर्गत जे काही देणं घेणं होईल ते शेतकरी आणि देणाऱ्याशीच कनेक्ट असणार आहे. तर अजून काही प्रश्न असतील तर याबद्दल विचारू शकता शेतकरी समृद्धी मिशन बाबत आणि हवामान अंदाज संदर्भात. चला प्रश्न करा, टायपिंग करा, कमेंट करा. बघा, महाराष्ट्राला अशा गोष्टीची गरज आहे. तुम्ही कितीही पिकवा ते लोकांच्या मड्यावरती फुकट भाव घातल्याशिवाय राहणार नाहीत. त्यामुळे ह्या गोष्टीची सातत्यानं गरज पडणार आहे. ती गरज आपणच पूर्ण करायची आहे. आणि शेतकरी समृद्धी मिशन जे काही मी दोन महिने लिहून ठेवलं आहे तुमच्यापर्यंत मांडणं काळाची गरज आहे. सोलापूरविषयी सांगायचं म्हटलं अमोल धांडे सर, तर आपल्या भागामध्ये वारे हे अजूनही सात आठ दिवस जोराने वाहतील. वाऱ्याला सहा आणि सात ऑगस्टला थोडा ब्रेक लागायला सुरुवात होईल. त्या कालखंडामध्ये बंगालच्या उपसागरामध्ये परिस्थिती ही हवामानाच्या बाबतीत पोषक ठरणार आहे. त्याच्या चार ते पाच दिवसानंतरच दहा ऑगस्टच्या कालखंडामध्ये पाऊस हा सक्रिय होणार आहे. त्याचा पहिला प्रभाव मराठवाड्याचा आहे, कारण की मराठवाड्यामधनं येणारा जो काही पाऊस असेल तो अतिमुसळधार ते विजांच्या कडकडाट असणार आहे. त्याचे पडसाद तुमच्याही भागात ओढतील आणि सोलापूर असेल, पश्चिम महाराष्ट्राचे सरळ सरळ खानदेशचे काही भाग राहिले जे आहेत या भागामध्ये पाऊस हा पहिले दोन महिने चांगला पडत नाहीये. परतीच्या पावसावरती तुमचे पीक टिकतंय, पाणी बेगीन मिळतंय आणि त्याच पावसावरती तुम्हाला त्या पाण्याची जी काही जोरदार कंडिशन आहे त्यानंतर सक्रिय होईल. आणि मात्र आता तुमचा जी काही प्रतीक्षा आहे मोठ्या पाण्याची ह्या दहा पंधरा तारखेच्या पुढे मिटत जाईल आणि परतीचा पाऊस येईपर्यंत महाराष्ट्र सगळीकडे चांगल्या पावसाची नोंद होईल. पण एकीकडे चांगला पावसाचा नोंद होईल, पण दुसरीकडे शेतकऱ्यांचं नुकसान सुद्धा त्या ताकदीने होणार आहे. आणि त्याच पावसाकडे पाहून हा शेतकरी समृद्धी मिशन प्लॅन आपण बनवण्याच्या अंदाजामध्ये आहे. आणि विशेषतः एक कंडिशन अशी आहे की यामध्ये शेतकरी इतक्या सहज लवकर जमा होणार नाही, तो आपल्याला जमा करावा लागणार आहे. कारण की राजकारणाची जी काही घाण डोक्यामध्ये आहे, आता इथे सांगायला कोणी संत नाही आहे, संत गाडगे बाबा नाहीत, संत तुकाराम महाराज नाही आहेत. त्यामुळे.